महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री vasantrao naik यांची जयंती आपण महाराष्ट्र कृषी दिन म्हणून साजरी करतो आहोत. याच निमित्ताने आज आपल्या बळीराजाचा सर्वत्र सन्मान केला जातो आहे. शेती हा आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. ती वेगाने विकसित होत आहे. कालानुरूप तिच्या होणाऱ्या बदलांसह शेतीच्या शाश्वततेचे आव्हान आपल्यासमोर आहे. आर्थिक, सामाजिक आणि वातावरणीय बदल अशा तीन बाबींवर ते अवलंबून आहे. हीच शाश्वतता टिकवण्यासाठी राज्य सरकारतर्फे आज विविध योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी सुरू आहे. बळीराजाच्या हिताचे निर्णय घेण्यास राज्य सरकार कटिबद्ध असून त्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यात येत आहेत. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी जलसंधारणाच्या माध्यमातून राज्यात जलयुक्त शिवार अभियान 2.0, मागेल त्याला शेततळे योजना, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना 2.0, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आदी योजना राबविल्या जात आहेत. या सर्व योजनांमुळे राज्यात मोठ्या प्रमाणावर शेतीमध्ये परिवर्तन झाल्याचे दिसून येत आहे. शेतीला तंत्रज्ञानाची जोड दिली जात असल्याने उत्पादन खर्च कमी असून बळीराजाला जास्तीत जास्त नफा मिळवून देण्यासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AIचा प्रभावीपणे वापर केला जात आहे. विषमुक्त शेतीला प्रोत्साहन देत नैसर्गिक शेतीला मोठ्या प्रमाणात चालना मिळत आहे. गट शेतीकडे बळीराजाचा कल वाढतो आहे. थोडक्यात, महाराष्ट्राची कृषी परंपरा अबाधित ठेवण्यासाठी आपले महाराष्ट्र सरकार कटिबद्ध असून त्या दिशेने धोरणात्मक पाऊल उचलत आहे. चला, आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची कास धरुया, बळीराजाचा सर्वांगीण विकास करूया. मातीतून सोनं पिकवून महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला बळकटी देणाऱ्या माझ्या बळीराजाचा सन्मान करूया. महाराष्ट्र कृषी दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.